गेली दोन दिवस आमच्या कुटुंबाविषयी माध्यमांतून कल्लोळ उभा केला जातोय. माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये विरोधक रोज उलाढाल करतात, पण मी गोपीनाथ मुंडेंची कन्या आहे. माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तर अजून शक्तीनिशी लढणार, या शब्दामध्ये ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी आपला इरादा स्पष्ट केला. श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीसाठी पंकजा मुंडे यांची प्रचारसभा झाली, तर या सभेच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री बबनराव पाचपुते होते. चार वर्ष झाली तरीही गोपीनाथ मुंडे या नावातील पावर कायम आहे. त्यांच्या नावातील जादू तशीच आहे. दोन दिवसांपासून त्यांच्याबद्दल पुन्हा कल्लोळ केला जातोय. रोज विरोधक वैयक्तिक जीवनामध्ये उलाढाल करतायत, पण मी घाबरत नाही. माझा राजकारणामध्ये येण्याचा हेतू मंत्रिपद घेण्याचा अथवा हेलिकॉप्टरमध्ये फिरण्याचा नाही, तर वंचितांचा वाली बनण्यासाठी मी राजकारणात आले, असं यावेळी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केलं.
माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये रोज उलाढाल करायचा प्रयत्न माझे विरोधक करत असतात आणि गोपीनाथ मुंडे हे नाव इतकं पॉवरफुल आहे की त्यांच्या मृत्यूनंतर चार वर्ष जरी झाले तरीही आजही गोपीनाथ मुंडे हे नाव सगळ्या राजकारणाला फिरवण्याचं काम करत. माझ्या राजकारणात येण्याचा हेतू हा मंत्री बनण्यासाठी नाही आहे. माझ्या राजकारणात येण्याचा हेतू हा हेलिकॉप्टरमध्ये फिरण्यासाठी नाही आहे. माझा राजकारणाचा हेतू हा वंचितांचा वाली बनण्यासाठी आहे. मी वंचितांचा वाली बनण्यासाठी आहे, त्यामुळे माझा आवाज कधीही दबला जाऊ शकत नाही. मी मुंडे साहेबांच्या संस्कारामध्ये वाढले. मला रडण्याचं माहित नाही, मला लढण्याचं माहिती आहे आणि म्हणून सामान्य माणसासाठी लढण्यासाठी मी राजकारणात आहे. मला किती त्रास झाला, भावना झाल्या, मला अश्रू जरी आले, मुंडे साहेब अचानक गेले तेव्हा माझं सगळं आयुष्य कोलमडून पडलं होतं. माझ्या घरच्यांचं पडलं होतं, माझ्या आईचं, माझ्या बहिणींचं, माझ्या परिवाराचं. पण ते आयुष्य माझं जरी कोलमडून पडलं तरी अनेक लोकांचं आयुष्य मुंडे साहेबांच्या माघारी त्याला एक मोठा विराम लागला होता. ते मी काढून टाकण्याचं काम मला करायचं होतं. अनेक डोळ्यांमध्ये स्वप्न आटली होती आणि लोकांना वाटलं, अरे बापरे, आपला नेता गेला, आता आपण राजकारणात काय आपला संबंध आहे. मलाही असं वाटलं की आपला राजकारणाशी काही संबंध नाही. पण विचार केला, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या असंख्य लोकांची सेवा जर माझ्या हातून घडणार नसेल तर मुंडे साहेबांनी मला राजकारणात कशाला आणलं. मुंडे साहेबांनी मला राजकारणात आणलं, त्यांना दूरदृष्टी होती. मोठ्या माणसाला मोठी दूरदृष्टी असते. मुंडे साहेबांच्या अकाली जाण्यानंतर त्यांच्या लेकरांची, त्यांच्या जनतेची, त्यांचं ज्यांच्यावर प्रेम होतं त्या जनतेची काळजी घेण्याची जबाबदारी माझ्यावर टाकून ते गेलेले आहेत. मी क्षणभरही तुम्हाला अंतर देणार नाही आणि जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत जनतेची सेवा करण्याची कुठलीही माझी जी काम आहे, माझी जी कर्तव्य आहे ते मी कमी पडणार नाही.
मंत्री असताना जी कामं झाली नाही ती आमदार नसताना सरकारनं केली. कुकडी प्रकल्प दुरुस्तीची फाईल अजित पवारांनी माझ्या अंगावर फेकली, पण सरकारनं ती मंजूर केली, असं यावेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी सांगितलं.
अनेक वर्ष सत्तेमध्ये असताना सुद्धा, मंत्री असताना जेवढी कामं झाली नाही, काही तुम्हाला इथं मुद्दाम सांगेन, मुद्दाम सांगत नाही किंवा चुकीचं सांगत नाही. आपलं सरकार आलं, मी मला आग्रहाने पार्टीमध्ये घेतलं, काय ठरलं होतं वेगळं, पण त्यानंतर पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी काम सुरू केलं. आपल्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना मी जाऊन सांगितलं, मला कसल्या प्रकारचं पद नको आहे, कोणत्याही प्रकारची एमएलसी नको, खासदार नको, मला कोणतं महामंडळ सुद्धा नको. एकच मागणी केली मुख्यमंत्र्याकडे की माझ्या मतदारसंघातली कामं करा. आणि मला अभिमान आहे की जेवढे मी मंत्री असताना जेवढी कामं झाली ना तेवढे या चार साडेचार वर्षात कामं झाली. थोडे पैसे नाही, या शहरासाठी एकशे त्रेसष्ट कोटी रुपये मिळाले. मुख्यमंत्र्याकडे एक प्रस्ताव आहे, सकाळी माझा फोन झाला, एकोणपन्नास कोटी रुपयाचा दोन नद्या नीट करण्याचा. त्यांनी सांगितलं तुम्ही जिंकून या, नगराध्यक्ष घेऊन या, सगळेचे सगळे पैसे मी तुम्हाला द्यायला तयार आहे. काम करताना सरकार जवळ आलेला. हे श्रीगोंदा तालुका हा ग्रामीण भागातला तालुका, इथं छोटं गाव होतं, या गावाला शहर पण देण्याचं काम आपण केलेलं आहे. लाईट, रस्ते, पाणी एवढं चांगलं पाणी आणलेलं आहे. दहा वर्ष जरी तसं होणार नाही, पण दहा वर्ष जरी दुष्काळ पडला तरी श्रीगोंद्याच्या लोकांना पाणी कमी पडणार नाही.
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.